शारजाच्या क्रिकेट मैदानात मॅच बघणाऱ्या दाऊदचे फोटो आणि व्हिडिओ आपण पाहिले, पण याच मैदानात दाऊदला संपवण्याचा प्लॅन झाला. हा प्लॅन कोणत्याही गँगस्टर किंवा दाऊदच्या अंडरवर्ल्डमधल्या शत्रूंनी नाही, तर एका सामान्य महिलेनं केला होता. तो सुद्धा आपल्या पतीच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी. आपल्या नवऱ्याशिवाय परपुरुषाला आपल्या आसपासही फिरकू न देणारी अशरफ हुसेनकडून बंदूक चालवायला शिकत होती. स्वसंरक्षणासाठी मार्शल आर्ट्स, चाकू चालवण्याचं ट्रेनिंगसुद्धा तिनं घेतलं. कायम बुरख्यात राहणारी अशरफ जीन्स घालून बाईक चालवायला शिकली. तिचा संपूर्ण कायापालट झाला. दाऊदला फक्त नुकसान पोहोचवण्यात सपना समाधानी नव्हती. आपल्याला बदला घ्यायचा आहे आणि तो दाऊदला मारूनच पूर्ण होईल हे सतत तिच्या डोक्यात घुमत होतं. आणि त्यातूनच तिनं एक मोठा प्लॅन आखला, दाऊदला कायमचं संपवण्याचा. तिनं आपल्या टोळीतल्या काही पोरांना दुबईत पाठवलं. शारजाच्या क्रिकेट स्टेडियमची त्यांनी रेकी केली. स्टेडियमचे मॅपसुद्धा मिळवले. मुंबईत आल्यावर सपनानं त्यांना सोबत घेऊन दाऊदच्या हत्येचा प्लॅन आखला. त्यासाठी सगळ्यांचं ट्रेनिंगसुद्धा तिनं घेतलं. आपला प्लॅन यशस्वी करण्यासाठी फक्त काही महिनेच बाकी असताना मोठा घात झाला. पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या Hbt मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की व्हिजिट करा.